आज आपण दत्त जयंतीची कथा बघणार आहोत दत्त महाराजांचा जन्म कसा झाला याची एक कथा आहे ती आपण बघणार आहोत मुनींची पत्नी अनुसया ही अत्यंत पतीव्रता व स्वांधी होती ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीचे मोठ्या प्रमाणे प्रेमाने व आदराने स्वागत करत असे वेळे वेळोअवेळी आलेला पाहुणा अनुसयाच्या आश्रमातून कधीही उपाशी पोटी गेला नाही किंवा खाली हाताने गेला नाही तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेवसुद्धा सुद्धा तिच्या पुढे शीतल होई पवन तिच्या पुढे नम्र होई एवढा तिचा पतिव्रतेचा अभाव होता पतीबद्दल तिची ठाई असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दल असलेलं अत्यंतिक आदर यामुळे तिचे नाव स्वांधी व पतिव्रता स्त्री म्हणून सर्वत्वमुखी झाले ही वार्ता अर्थात नारद मुनींच्या सुद्धा कानावर पडली त्यांनी ही वार्ता वैकुंठाला जाऊन ब्रह्मा विष्णू महेश यांच्या पत्नी सावित्री लक्ष्मी पार्वती यांना सांगितली तेव्हा साहजिकच त्यांना या अनुशयेबद्दल मत्सर वाटू लागला ही अनुशया यचित मानव व आपण देवी तेव्हा या अनुशयेचे वर्चस्व आपणावर उपयोगी नाही तेव्हा हिचे सत्वहरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतीजवळ बोलून दाखवला त्रैमूर्ती म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश संतप्त झाले आणि म्हणाले ती पतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो अति प्र, अशी प्रतीक्षा करून त्या तिघांनी ब्रह्मा ब्राह्मणाची रूपे घेतली शुभ्र धोतर अंगावर रश्मी उपकरणे यज्ञोपविता आणि हातात कमंडलू अशा रूपात ते तिघे अत्री मुनींच्या आश्रमात आले भर दुपारची वेळ होती अशा वेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसयेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले त्यांना पाटावर बसवून जेवण वाढले पण तिला अतिथी म्हणाले आम्हास विवस्त्र होऊन अन्न वाढावे हे ऐकताच अनुसया चिंतन करीत मनात म्हणाली हे कोणी सामान्य साधू नाहीत तर हे माझे सत्व पाहण्याकरिता आले असावे यास जर विमुख पाठविले तर माझ्या सत्वाची हानी होईल माझे मन निर्मळ आहे शिवाय माझ्या पतीचे तपसामर्थ्य माझ्या मागे आहे असा विचार करून अनुसया तात्काळ कर घरात गेली त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते त्यास ही सारी कथा निवेदन केली तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले हे गंगोदक त्या अतिथिथींच्या अंगावर उडव व त्यांना इच्छा भोजन दे तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्री हाती घेऊन अनुसया आश्रमाबाहेर आली हातातील गंगोदक त्या तिघांच्यावर वर उडवले तो काय त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तात्काळ बालक झाले तेव्हा अनुसयेचे तात्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथींच्या इच्छेप्रमाणे तिघा अतिथींची बालके झाली ती बालके रडू लागली तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून अनुसैने त्यांना येथेच स्तनपान करविले त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून थोपटून झोपविले स्वर्गलोकात तीनही देवस्त्रिया आपल्या पतीची वाट पाहू लागल्या तेव्हा नारद मुनी मुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व घडलेली घटना सांगितली त्या चिंताग्रस्त झाल्या व त्यांनी त्या ते तिघी अनुसयेकडे गेल्या तिची त्यांनी करुणा भाकून सारी कथा निवेदन केली व अनुसयेची क्षमा मागितली अनुसयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला तेव्हा अत्रिमुनींनी पुन्हा गंगोदक देऊन ते त्या बालकांवर शिंपडण्यास सांगितले तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसया बाहेर आली त्या बालकांवर गंगोदक शिंपडले तेव्हा ती बालके पूर्वव्रत देवस्वरूपात झाली ब्रह्मा विष्णू महेश इतक्यात मुनी बाहेर आले त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला विष्णू शंकर ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले हे अनुसये आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहेत इच्छित वर माग तेव्हा अनुसयेने तिघे बालक ब्रह्मा विष्णू महेश माझ्या घरी तीन मूर्ती एक रूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला तेव्हा तथाच तू असे म्हणून देव अंतर्धान पावले अशा तऱ्हेने मार्गशू शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तोत्र्यांचा जन्म झाला तीन शिरे सहा हात आणि तेजस्वी अंगकातीचे बालक पाहून सती अनुसयला अत्या आनंद झाला ती पतिव्रता स्त्री खरोखर धन्य होय तेव्हापासून आज तागायत मार्गशी शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाळी दैत्य दैत्यजयंतीचा उत्सव प्रतिवर्षी आपण साजरा करत असतो